भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे ब्याण्णव. अक्कलकोटात कोंडूनाना नावाचे स्वामी समर्थांचे परमभक्त राहत होते. स्वामींच्या नामात ते सदैव दंग असायचे. एकदा खास बागेतून येत असताना त्यांना खूप तहान लागली. तिथे जी विहीर होती त्या विहिरीचे पाणी प्यायचे म्हणून त्यांनी विहिरीतले पाणी काढले, स्वच्छ हातपाय धुतले आणि ते आता पाणी पिणार एवढ्यात बंबगार्डसाहेब तेथून जात होते. विहिरीचे पाणी कुणीतरी खराब करतो आहे असे वाटून कसलीही चौकशी न करता त्यांनी स्वामी भक्त कोंडूनाना यांना चार शिव्या घातल्या आणि बुटाच्या चार लाथा मारल्या. कोंडूनाना ह्या अनपेक्षित हल्ल्याने एकदम बावचळले. त्यांना साहेबांचा हा उर्मटपणा सहन झाला नाही. संस्थानात तक्रार करण्यात काहीच अर्थ नव्हता, म्हणून ते धावत धावत स्वामींपाशी आले आणि घडलेला सर्व वृत्तांत स्वामींना सांगितला. स्वामींनी काहीही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. ते कोंडूनाना आश्वासक शब्दात काहीच बोलले नाहीत. संध्याकाळी काय झाले तर बंबगार्डसाहेब राजवाड्यातून परत येत असताना त्यांच्या पायाला आडव्या पडलेल्या ओंडक्याचा जबरदस्त धक्का लागला. ज्या पायाने त्यांनी कोंडूनाना चार लाथा मारल्या होत्या त्याच पायाला इजा झाली. काही दिवस लोटले. पाय बरा होण्याऐवजी व्याधी वाढतच गेली. डॉक्टरांनी खूप उपाय केले, परंतु उपयोग झाला नाही. संस्थानात मोरोकाशी नावाचा एक मामलेदार होता. तो म्हणाला की, साहेब, स्वामींपाशी जा, ते तुमच्या पायावर निश्चित उपाय करतील. बंबगार्डसाहेब स्वामी समर्थांपाशी आले. स्वामींना त्यांनी नमस्कार केला आणि आपली व्याधी दाखवली. तेव्हा स्वामी चटकन म्हणाले, अरे गाढवा, मला काय विचारतोस? साहेबाच्या लक्षात आले की स्वामी आपल्यावर रागावलेले आहेत, परंतु त्याला कारण कळेना. तेव्हा स्वामी कडाडले, अरे तू आम्हाला कारण नसताना लाथा मारतोस, लाज वाटत नाही? साहेबाच्या सारा प्रकार लगेच लक्षात आला. स्वामी भक्ताच्या कमरेत आपण कारण नसताना लाथा मारल्याचे त्याला आठवले. तो लगेच स्वामींच्या चरणावर कोसळला, क्षमा मागितली. स्वामींना त्याची दया आली. खूप दिवस त्याचा पाय दुखावलेला होता. स्वामींनी त्याच्यावर उपाय सुचवले आणि बंबगार्ड साहेबांचा पाय नंतर बरा झाला. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.